श्री विठ्ठल सहकारी साखर कारखाना लिमिटेड वेणुनगर तालुका पंढरपूर जिल्हा सोलापूर हा कारखाना म्हणजे पंढरपूर तालुक्याचा आर्थिक कणा आहे आणि सध्याचे विद्यमान चेअरमन हा आपले आर्थिक कणा जो विठ्ठल कारखान्याचा आहे त्याचे आपले स सभासद असतील कर्मचारी असतील व्यापारी असतील ते आर्थिक कण्याची चाक आहेत आणि ही चाकच मोडकळी सांडण्याचा प्रयत्न सध्याचे विद्यमान चेअरमन करत आहेत आपल्या महाराष्ट्र शासनाच्या थखामीनं एन सी टी विठ्ठल सहकारी साखर कारखान्याला तीनशे सत्तेचाळीस पॉईंट सदुसष्ट कोटी मिळालं आणि ह्या तीनशे सत्तेचाळीस पॉईंट सदुसष्ट कोटीचा पूर्णपणे रकमेचा गैरव्यवहार केलेला आहे आणि आलेले पैसे ते कारखान्याची जी लीड बँक आहे उस्मानाबाद जनता सहकारी बँका ह्या बँकेतूनच सर्व खात्याच्या खात्यावर जाण गरजेचे असताना त्यांनी स्वतःची क्रेडिट पतसंस्था जी आहे दी मल्टीस्टेट दि पीपल मल्टीस्टेट क्रेडिट स्टेट सोसायटी म्हणजे डी पी पतसंस्था जी आहे त्या पतसंस्थेत एकशे पंच्याऐंशी कोटी नव्वद लाख रुपये वर्ग करून एवढ्या मोठ्या रकमेचा गैरव्यवहार केलेला आहे कारण गैरव्यवहार करण्यासाठी ती त्यांना स्वतःची पतसंस्था एकदम सिक्युरिट वाटली असावी असा माझा ठाम विश्वास आहे त्याच्यानंतर त्यांनी चालू अहवालामध्ये पासष्ट कोटी रुपयाचा निव्वळ तोटा दाखवलेला आहे ते प्रत्येक सभेमधून सांगत होते की कारखाना कोजन आपलं तीस मेगावॅटचं कोजन आहे आठ मेगावॅट आपलं कारखाना चालू करण्यासाठी आहेत आणि बावीस मेगावॅट आपण एनसीबीला लाईट दिल्यानंतर डिस्लरी आहे आपली आणि साखर या सर्व सगळ्यातून जाता सगळा खर्च वजावट जातात तीनशे रुपये शिल्लक राहत आहेत त्यांच्याकडे सत्ता आल्यानंतर चोवीस लाख सव्वीस हजार क्रशिंग झालं असा बहात्तर कोटीचा नफा बहात्तर ते पंच्याहत्तर कोटीचा नफा गेला हा मला त्यांचा सवाल आहे मग एवढं सर्व असताना त्यांनी प्रत्येक वर्षी तोट्यातच कारखाना का दाखवलाय असा सुद्धा मला सवाल आहे त्यांनी रिपेरी मेंटेनन्समध्ये में साखर त्रेचाळीस में कोटीची दाखवली आहे नफा तो तोटा तो पत्रकाला साखरचा साठा दाखवलाय तरी सुद्धा त्यांनी त्रेचाळीस कोटीचं दाखवलंय डिस्लरीचं उत्पादन दोन कोटी सदुसष्ट लाखाचं दाखवलंय असं पंचाळीस ते शेचाळीस कोटी याच्यामधनं सुद्धा अपहार केलेला आहे त्यानंतर आपलं ते पस्तीस कोटीचा धनादेश न वाटलेले धनादेश म्हणून त्यांनी उल्लेख केलेला आहे त्यांनी स्पष्ट उल्लेख करावा की मला सात रुपये अजून सभासदा देणं आहे जर आम्हाला मध्येच लागलं असतं लक्षात घ्या आणि ते अजून मग बेचाळीस कोटी रुपये कारखाना लॉसमध्ये जातोय असं जर हिशोब करता जवळ जवळ कारखाना एकशे सत्तर ते ऐंशी कोटीच्या अजून कर्जामध्ये जातोय तोट्यामध्ये जातोय हे तीनशे सत्तेचाळीस कोटी हे दीड पावणे दोनशे कोटी म्हणजे जवळपास पाचशे कोटी क्रॉस आपला कारखाना अजून ह्या अपहारामध्ये जा लोटला जातोय कारखाना अगोदरच जवळपास हजार कोटीपेक्षा जास्त कर्जात असताना उद्याच्या जनरल मध्ये तेरा नंबर असे तेरा नंबरचा विषय आहे एम बँकेच्या नॉन बँकिंग ऍसेट मध्ये सहभागी होण्याचा मग ही आपल्या कारखान्याची जी दोनशे एकर जमीन आहे ती बँकेला तारण देऊन अजून कारखान्याकडून दोन दोन दोनशे कोटी रुपये घ्यायचा आहे तरी हा तरी त्यांचा हा दाव आपण कदापि यशस्वी होऊ देणार नाही त्याच्यानंतर हे आणि सगळ्यात महत्वाची माझी त्या या तुमच्या व्हिडिओतून मागणी आहे की कारखान्याचं एवढं मोठा हफार झाला असताना त्यांचं नुसतं लेखापरीक्षण गरजेचं नाही तर फॉरेन्सिक ऑडिट होणं हे काळाची गरज आहे आणि ते झालंच पाहिजे मी आता तुम्हाला पत्र दाखवलंय एम सी जे पत्र आहे एन सी डी सी कडून कारवाईचं पत्र आलेलं आहे आपल्या प्रधान सचिव सहकार पणन विभागाला पत्र दिलेलं आहे त्याच्यानंतर त्यांनी साखर आयुक्ताला कारवाईचं शिफारस त्याच्यामध्ये केलेली आहे आणि लवकरच ही कारवाई चालू होईल मी आपल्या केंद्रीय सहकार मंत्री माननीय अमित अमितजी शहा आणि भार सहकार सचिव भारत सरकार यांना सुद्धा मी पत्रव्यवहार केलेला आहे त्यांचा सुद्धा बोलवणं आलेलं आहे मी त्यांना सुद्धा त्यांची भेटी अपॉइंटमेंट घेऊन त्यांना सुद्धा मी भेटी सर्व कागदपत्र घेऊन जातोय एवढा मोठा गैरव्यवहार झालेला आहे आणि मला सांगायची अभिमानानं गोष्ट आहे आपण ज्या वेळेस उपोषणला साखर आयुक्ताच्या तिथं बसलो त्यावेळेस साखर आयुक्तांनी ज्या सहकारी साखर कारखान्याला बावीस सहकारी साखर कर कारखान्याला कर एनसीडीसी मार्फत कर्ज दिलं आजपर्यंत विनियोग कोणाचाच घेतला नव्हता परंतु त्यांची मिटिंग लावली हे आपल्या उपोषणाचं चा, किंवा आंदोलनाचं श्रेय आहे लक्षात घ्या आणि कामगारांना जे पेमेंट ते म्हणले होते तुमचं तुम्ही ज्या वेळेस वीस वीस वर्ष मी तुम्हाला ह्या निकाल लागू देणार नाही तुमचं पैसे देणार नाही मला सांगा आज सत्तर पासष्ट सत्तर वर्ष वयाचे हे सेवानिवृत्त कामगार आहेत आज वीस वीस वर्ष निकाल लागू देणार नाहीत म्हणजे काय यांच्या काही श्रद्धांजली किंवा मग हे पैसे देणार आहेत का असा माझा सवाल आहे त्यांना मग ह्या कामगारांना मी आज माझ्या उपोषणाच्या ह्याच्यातून आम्ही केलेल्या कर्मचारी आणि व्यापारी यांच्या संयुक्त कुपोषणातून जर त्यांना जर पाचशे कोटी रुपये मिळाले असतील अजून ते देशची भूमिका घेत असतील तर ही आपल्या उपोषणाची यशस्वी वाटचाल आहे आणि त्यांना आपण ते पैसे द्यायला भाग पाडलोय ही आपल्या आपल्यासाठी आनंदाची गोष्ट आहे आणि सगळ्यात आता मी हे प्रकरण ईओडब्ल्यू कड आणि अँटी करप्शन कड कर सुद्धा मी नेहतोय कारण ह्याच्यामध्ये आहार झालेला आहे कारण आर्थिक गुन्हे आम्ही तुम्हाला भारतीय दंड कलम मग मी सांगितलंच त्या पद्धतीनं भारतीय दंड संहितेनुसार सर्व कलमाचा मी उल्लेख केलेलाच आहे सहकार कायद्यानुसार नुसती फक्त सहकारखान्यावर कारवाई होणार यातून चालणार नाही तर त्यांनी ज्या पतसंस्थेचा आधार घेतला या पाराला त्या पतसंस्थेवर सुद्धा कारवाई झाली पाहिजे हे असं माझं ठाम मत आहे आणि हे नुसतं एवढंच न झालं पाहिजे तर आपल्या कारखान्याच्या एम डीला लक्षात घ्या साखर आयुक्तांनी तिथं त्यांच्या केबिन मध्ये ते साखर आयुक्त सुनावणी चालू असताना ते म्हणतायत है की यांची रक्कम रायटअप केली जर एवढी मोठी रक्कम रायटअप करता येते का ह्याच जर सरकारचं नॉलेज नसेल तर अशा एम डीला हा आपले विद्यमान चे दोन दोन अडीच अडीच लाख रुपये पगार देऊन कारखान्यावर एम डी म्हणून ठेवतात ही आपल्या अठ्ठावीस हजार सभासदांच्या दृष्टीनं दुःखाची बाब आहे खेदाची बाब आहे म्हणून आपण सर्व सभासदांनी ह्याच्या बाबत उठाव केला पाहिजे आपल्या सर्व सभासदांच्या पोराला आठ आठ दहा दहा हजार रुपये वर काम करावं लागतंय परंतु यांनी जे ज्यांना कवडीच नॉलेज नाही अशा अधिकाऱ्यांना दोन दोन अडीच अडीच लाख रुपये पेमेंट देत आहे त्यांना गाडी घेण्यासाठी तुम्ही कर्ज देताय अॅडव्हान्स देताय आणि तीच गाडी ते अधिकारी जर आपल्या कारखान्याकडे कारक। बाहेर लावत असतील आणि सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी लाख रुपये जर तुम्ही ते भाड्यापोटी कारखान्याच्यावर नावे टाकत असाल तर तुम्ही तुम्हाला डिझेल आणि कारखान्याच्या गाडीची आवश्यकता लागतेच कशाला आज तीन सत्तेचाळीस कोटी देऊन जर तुमची ढेकर तुम्हाला येत नसेल तर एकशे सदुसष्ट कोटी कारखाना तोट्या दाखवून जर तुम्हाला ढेकर येत नसेल तर तुमचं पोट किती मोठं आहे हे मला तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचं